Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. अनंत नारायण महादेवन दिग्दर्शित लिखित आता वेळ झाली हा चित्रपट येत्या 23 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होतोय. Imagine entertainment and media, Anant Narayan Mahadevan films यांच्या सहयोगानं आता वेळ झाली या चित्रपटाचं दिनेश बन्सल, जी. के. अग्रवाल आणि अनंत महादेवन निर्माते असून दिलीप प्रभावळकर, रोहिणी हट्टंगडी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. इच्छामरण या संवेदनशील विषयावर भाष्य करणाऱ्या या चित्रपटाची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा आहे. म्हणूनच प्रेक्षकांसह या चित्रपटाबद्दल बॉलिवूडकरांनीही आपले मते व्यक्त केली आहेत. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या चित्रपटाला शुभेच्छा दिल्या आहेत. ड्रीम गर्ल हेमामालिनी यांनीही एका व्हिडिओच्या माध्यमातून या चित्रपटाबद्दलचं महत्त्व अधोरेखित करत अनंत महादेवन, दिलीप प्रभावळकर, रोहिणी हट्टंगडी यांना शुभेच्छा दिल्या. तर नाना पाटेकर, सुचित्रा पिल्लई, दिग्दर्शक अब्बास मस्तान, सुहासिनी मुळे, आदिल हुसेन, तनिष्ठा चॅटर्जी यांनीही चित्रपटाला शुभेच्छा देत चित्रपट पाहण्याचं आवाहन केलंय. तर इतरही अनेक कलाकारांनी या चित्रपटासाठी शुभेच्छा दिल्यात. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.